सर्वाला माझा जय भीम. राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मी या प्रभाग 1मधून निवडणूक लढवत आहे. तर मित्रांनो, निवडणूक मी मला वाटतं गेल्या 10 वर्षापासून निवडून येतो आहे आणि 10 वर्षापासून निवडून येत असताना प्रत्येक टायमाला आपल्याला अन्याय होत आहे. मला बऱ्याचशा लोकांनी म्हणले, बस आमच्याकडे फिरकल नाहीत. आता फिरकलं नाही त्याचं पहिलं कारण सांगतो. मी निवडून आलो त्यावेळेला 2.5 वर्ष काम केलं. 2.5 वर्षानंतर कोरोना लागला. कोरोनामध्ये 2.5 वर्ष गेले, कुठलंही काम झालं नाही. कोरोनामध्ये 2.5 वर्ष झाले, परत आमचा नगरसेवक परत रद्द झाला, माझे नगरसेवक झालो. त्यावेळेला आमदार फक्त देशमुख होता, निधी त्यालाच मिळायचा अधिकार होता आणि प्रशासन लागला होता. प्रशासन लागल्यामुळं आमदारनं काय केलं की पहिलं अमित शहानं बाबासाहेब आंबेडकरबद्दल अपशब्द बोलला होता. त्यावेळेला कोणी समाजातला कुठलाही नेता, कुठल्याही पक्षाचा नेता कुठलाही निषेध केला नाही. फक्त मी रवी गायकवाडने निषेध केला. आता ते अपशब्द काय बोलला मी सांगू शकत नाही, कारण त्यानं काय म्हणलं होतं, आंबेडकर आंबेडकर क्या कहते हो, अगर भगवान भगवान कहते तो स्वर्ग मिलता. अरे भाडव्या, मला स्वर्ग तर बाबासाहेबांनी दिलाय. मी असं त्याला बोललो ठणकावून, तेव्हा निषेध केलो मी. चंद्रकांत पाटलानं काय म्हणलं, बाबासाहेब आंबेडकरने भीक मागून शाळा बांधली. पण बाबासाहेबांनी भीक मागून शाळा बांधली, त्यांना अपशब्द बोलला. त्यांना असं म्हणू शकलं असतं ते हरामखोर, काय म्हणू शकलं असता, बाबासाहेबांनी लोकवर्गणीमधून शाळा बांधली असं म्हणू शकलं असता. पण बीजेपीला हरामखोर लोक जाणून बुजून बाबासाहेबांचं अपमान काय तर करतच असतात. तेव्हा मी त्याला म्हणलो होतो, मी त्याला काय बोललो होतो तुम्हाला लक्षात असावं. मी त्या चंद्रकांत पाटलाच्या तोंडावर फळाला थुकून, फळाला मुतून, पान खाऊन 3 वेळा कचपच थुकून मी माझा निषेध करतो असं बोललो होतो मी. असं बोलल्यामुळे विजयकुमार देशमुखला लाला पुळका आणि त्यांनी ठरवलं की रवी गायकवाडला निधी द्यायचा नाही. अरे नाही दिला तर नाही दिला, तुझ्या निधी वाचून माझं काय नडणार आहे का? का माझं घर चालणार आहे का? माझं काय बंद पडणार आहे? आणि त्यांनी काय केलं, रमाबाई आंबेडकर नगरमधल्या चिलापीला कुत्र्यांना पकडला. रमाबाई आंबेडकर चिलापीला कुत्र्यांना पकडलं आणि त्यांना निधी द्यायला लावला. आणि आता बघा तुम्ही, रमाबाई आंबेडकर कुठं कुठं खोंदत, त्यांना काही माहीत नाही कुठं खोंदायचं, कुठं नळ घालायचं, कुठं पाईपलाईन घालायचं, काही माहीत नाही गाढवांना. जिथं पाण्याचं लाईन आहे तिथं खंदत, जिथं रोड आहे तिथं खंदत. म्हणजे यांचं काम आहे त्या विजयकांत देशमुखना रवी गायकवाडला अडवण्यासाठी महिनाभर विचार केला आहे की याच्या विरुद्ध उमेदवार कोण उभारायचं. पहिलं इथलं एक लहान पोरगं उभा केलं, त्याला अनेक मिशा पुसली नाही. त्या पोरला उभा केला, त्या पोरला भरपूर काम दिलं, त्याला लेख कार्यक्रम घेतलं त्यानं. आणि परत विचार केला, बा याच्यावर उभा राहत नाही, यांना पुढे निवडून येऊ शकत नाही. मग अनेक दुसऱ्याला तयार केला. ते कुठला मुकुंदनगरचं उभा केलं. आणि त्यानं काय केलं मुकुंदनगरमध्ये माहिती आहे असं, परवा मग कोणतर म्हणलं की त्याने त्याचे 40,000, अरे नाव घ्यायचं त्या भडव्याचं. त्या भडव्याने काय केलं मुकुंदनगरमध्ये की आपल्या जातीचे घरकुल मंजूर झालं, एका घरकुल 40, 30, 40 हजार असं घेतलं, जणू काही यानेच नगरसेवक असल्यासारखं दलाल होतं ते. त्या आकोडकर मॅडम आहे ना महापालिकेमध्ये कर्मचारी आहे, तिला पैसे द्यायचे आणि मंजूर करून घ्यायचा. मग रमाबाई आंबेडकर नगरचा एक माणूस सांगा, मी 10 वर्ष नगरसेवक आहे, एक माणूस सांगा मी घरकुलच्या कुठल्या एक रुपया कुणाला मागितले. एक रमाबाई आंबेडकर नगरचं सांगा, एक माणसालाच विचारा, समाज चौकातला एक माणसाला विचारा, घरकुल केले तर घरकुलमध्ये रेल्वेकडनं एक रुपया कधी कुणाला मागितलं का नाही. माझं कामच आहे, तुम्ही निवडून दिलेलं माझं कामच आहे. म्हणून मी परत माझ्या घरी आलो, माझ्या ओरिजिनल घरात आलो. मी भाडेकरीमध्ये गेलो, मला वाटलं तर मी माझं घर आहे, मला उगाच उगाच वाटलं तर त्या आरपीमुळं, आरपी आठवड्याकडे होतो मी त्यावेळेला, त्यावेळेला आरपीच्या आठवड्याकडे असल्यामुळं बरेचसे कार्यकर्त्यांनी म्हणले इथे आपण BJPकडेच उभारू. अरे बरं BJPकडे उभारू, इथे करू, ठीक आहे म्हणलं. पण आता आपलं चिन्ह काय घ्यायचं, चिन्ह कमळाच घ्या म्हणलं त्याने. अरे पण आरपीला काय तर चिन्ह असेल की म्हणलं, गाडा घोडा काय तर कुत्रा. नाही नाही त्यांना काय नाही म्हणले, कमळ घेऊ. मग त्यांचं ऐकून मी कमळ घेतलो. मी 1-2 वर्ष रमलो बाबा, तिसऱ्या वर्षी मी नाही रमलो त्याकडं, कारण ते काय ते उठून काय बी बोलायला लागले, तिथं मला रमलोच नाही मी. मला 20-33 वर्षाचा काळ आठवा लागला. मी चळवळ केलेलं आहे, मी आंदोलन केलं, एवढं केलं नाही त्याच्या आईनं इथे या लोकांमध्ये येऊन बसलो. आणि मी विचार केलो, साहेब तुमच्याकडे मी दोन वर्षाखाली आलो होतो, आलो तुमचं तुम्हाला भेट घेतलो, पण माझं काय तिथं काय शिजलं नाही. इथल्याच कोणतर तुम्हाला माहिती दिली आणि माझं काय शिजलं नाही. परत मग परवा साळुंके सर मला बोलवले, साळुंके सरांचे माझं बोलणं झालं, मग साहेबाला बोलले आणि साहेबांनी मला पदरात घेतले. कसं काय असतं ना, परत आलं ना म्हणून मला पदरात घेतले साहेबांनी. आणि साहेबाचं मी फार म्हणजे फार ऋणी आहे की मला चळवळीमध्ये काम करायला मला हे दिलं, संधी दिली, परत मला पक्षात आणि काय पक्षात काम करायची संधी दिली. आणि साहेब मी लास्ट बोलतो, मी मरेन तर वंचित बहुजन आघाडीमध्येच.
मी मेल्यानंतर वंचित आघाडीचा झेंडा माझ्या छातीवर असेल. मी कुठलाही माझ्या छातीवर झेंडा नसेल. मी मरेपर्यंत वंचित बहुजन आघाडीमध्ये राहील, आपलं पायक राहीन, बाबासाहेबाच्या घराण्याची एकनिष्ठा राहीन. आणि माझं एवढं जाता जाता सांगेन, आणि माझं जाताना एवढं सांगेन की आम्ही चार उमेदवार आहोत. चार उमेदवाराचे चार गॅस टाके आहेत. आपण जिथे जिथं आपले गॅस टाके आहेत त्या ठिकाणी गॅस टाकीला समोरलं बटन दाबून खावा मटण आणि गॅस टाकी समोरलं दाबा बटन. जय भीम, जय भारत, जय संविधान.